अयो पडलो पडलो पडलो.
चेअरमन पडले, चला.
अयो.
अयो लय खाऊशी आहे ना अजून पण काय मन भरणार बाळ भाऊ.
अयो अरे मनसोक्त खाल्ले तर अड्या, काय आंबे येत आणि काय कलर आहे आंब्याचा.
प्रेम आहे.
बघा ना राव,
अरे पाखर किती खात असते नी आंबे.
लय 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 बाळ भाऊ लय.
हे खाली साडा बघ ना किती पडलाय.
लय ये.
अयो आपली तर इच्छाच नाही भाऊ खायची, आता तुम्हाला खायचं तर खावं.
अजून होय ना असं वाटत. अय बुधवान थोडे एखादा तो तो लय भारी झालाय पलीकडचा त्या फांदीचा.
मी लय खाल्ले.
येऊ ना, आलो घेऊन.
हा ते काढ.
अरे हाताचा वास आहे ना अजून.
लय आंबे खाऊ वाटले तुम्हाला नेमकं सीझन संपायच्या काळात.
तुम्ही आणलेच नाही, शेवटी मला
अहो हे ठेवलेले एक पाखरांसाठी, आता तुम्ही काय पाखरू आहेच म्हणायचं होय गंठन. <laughs> बघा आता गंठन, तू वर चढ आणि काय बाईंना आंबे खायचे ते खाऊ दे आज.
हो. हा.
हे बघ पाखरांसाठी नुसता सडा झाला इथं.
अहो, झाडावर वट वाघ दिसते.
अयो हा ना.
कसली मोठी कैरी पडली खाली.
घ्या, तुमच्याच नशिबात आहे.
भारी हा?
हा हा हे बाळ्या ते प्रेम्या कांबल्या सगळे.
चोरमन हे बघितले का?
अरे सांगायचं तरी आम्ही इकडे आमराईत चाललोत म्हणून गपचूप येत असते बाई.
तुम्हाला माहिती आहे ना कशी आहेत अख्ख्या गावातली भामटी.
हा भामटेच म्हणायचं नाही यांना, गपचूप येत. आता चला बघितलं का आता हे? अय प्रेम्या तू कांबल्या बाळू तुला कळत नाही होय, लेकरा लहान पोरांसंग हिंडतो असा झाडावर चढतो.
खायची वस्तू आहे, खाऊ द्या ना राव चेअरमन.
अरे खायला खाय ना का तो पाखरांसाठी सोडलेलं आहे मी, पण असं गपचूप यायचं, झाडून पडले टंगडे बिंगडे मोडलं मग काय करणार तुम्ही?
अहो चेअरमन, पाखराला दोन पाय ना मला दोन पाय, खाल्लं तर खाऊ द्या ना.
आता काय सांगा बघा यांना आता.
प्रेम बघा ना, कोकळीवाणी दिसतोय ना.
हा
अय माका तोंडे.
<laughs> बरं जाऊ दे आता. तू गंठन आपले काढ जरा, बाईंना खाऊ दे आंबे काय खायचे ते काढा रे तुम्ही बी, बाई बसते तिथं काढा आंबे खाऊ दे त्यांना.
घंटे हळूच चढ,
घंट्या पलीकडच्या लय भारी.
रियाटा देऊ तुला मागून.
नको नको.
हळूच जाय हा, हळूच.
हात लावा बाळू भाऊ त्याला.
हा आता गोड आहे ना, चेअरमनचा आंबा आहे ते.
गोड आहे हा.
चेअरमन असे आंब्याचे झाड सुद्धा आंबट लावित नाही.
हा?
हा आता चेअरमनला मस्त लोक म्हणते चेअरमन लय आंबट शौकीन वगैरे, पण आपण फक्त गोड. अरे वा वा, घ्या मॅडम बाई, सुजाताबाई घ्या. हा
आता आंबेच खायचे.
आंबेच खायचे आज. अरे बाळू तुला सापडत येत का नाही काही?
हो कापड दे काय काढितो ना.
हा हा ना, तुम्हाला पण द्याय ना.
ते तिकडेच खात बसले.
अहो लय
प्रेम्या कांबल्याने तर काय बा सुधच सोडली यांनी.
पाखराने लय खाल्ले चेअरमन.
अरे खाऊ दे, चेअरमन तसा दिलदार मनाचा आहे, पाखरांनी खाऊ दे, अख्ख्या गावाने खाल्लीत.
आम्ही थोडे नेवा का आमच्या घरच्याला.
अरे जा घेऊन, काय घ्यायचे ते घेऊन जाय, आता सीझन संपत आलाय.
हे काढा बाळू भाऊ त्यांना त्या. हा एक नंबर.
तुम्हाला बी काय लागते ते घेऊन जा.
चल.
माझ्याकडे आहे ना एक लय भारी आयडिया आहे.
आता काय इथं गाईड आहे तुझी?
तुम्ही झाडावर चढायचे आंबे तोडायला सुजाताबाईसाठी आणि खाली पडायचो खोटं
हा लागन हात पाय मोडून.
खोटं खोटं पडायचं, थोडं खाली कमी उंची आणि मग मग आम्ही बॉम्ब बॉम्ब करतो आणि तेवढं सुजाताबाई तुमची सेवा करू.
हा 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 लय भारी प्लॅन सांगितलं रोगन. तू म्हण फक्त.
चला चला चेअरमन, चला ना तुम्ही वर चढा, सुजाताबाई चांगले पिकलेले आंबे द्या.
हा
बस झाले एवढे,
नाही नाही चला,
आता बाई तुमच्यासाठी यो गड सर करावा लागेल आम्हाला. आणलंय तुम्हाला इथं तर काढतो काय काय रे आता गंठनचं म्हणणं आहे तर.
आंबे काढा पिवळे मग.
हा
लय होते एवढे, बस झाले.
अहो आले तर असं चेअरमनच्या वावरातून असं मोकळ्या हाताने कुणी जात नाही, पिश्या भरून आंबे न्यायची आता.
हा चला
चला
चढा तुम्ही.
हा अरे या बुटानी जमन काय मग कुठं चढायचंय झाडावर म्हणायला. अयो पडलो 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 पडलो.
सुजाताबाई चेअरमन पडले, चला.
अयो अयो
सुजाताबाई चेअरमन पडले, चेअरमन चेअरमन.
अयो ए गाठ्या कांबल्या लय पडलो पडलो पडलो.
चेअरमन
अयो वर चढलो होतो तुम्हाला काय रे काढायला. लय कांबार मोडलं रे बाळ्या बाळ्या, लय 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 कांबार मोडलंय माझं.
लागलं का?
यांना काम करा, उचला कमले उचल, पलीकडे घे मैदानात मोकळ्या जागेत घे.
उठताच आहे ना. अयो अयो
आता चोरमन उचलं ते का आपल्याला?
उचल उचल पाय उचल,
उचलते उचलते धर नीट.
नको म्हणत होते मी.
हो काय खाल्लं होतं तुम्ही लय
अयो
जय ठेवा खाली ठेवा.
अयो अयो
चेअरमन? अहो तुम्ही स्वसाठी कधी पडले नाही राव, आणि आज चक्क बाईसाठी तुम्ही पडले.
हा कांबारच मोडले.
कंबर मोडलं, जरा काही इलाज करा.
हा
अहो कुस्तीत कधी ना पडलेला माणूस बाईसाठी पडला, कुठं दुखतंय चोरमन?
हा
कांबार गेले, पाट गेली सगळी.
बरं
ते ना अशी चोळून द्यावी लागेल मस्त दाबावलं.
हा ना
चेअरमन घरी गेले ना, मी तुमची पाठ शेकून देते गरम पाण्याने.
नको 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 नको
घरी कुठं इथंच हे करा,
इथं पाणी कुठं आणू गरम?
पाणी नाही दाबून द्या फक्त तुम्ही.
हा हा
असं म्हणताय.
चोरमन पालता झोपा.
हा
कमरेचे मणके आहेत ना, म्हणजे एकदम नाजूक असते, ते नाजूक हाताने दाबले ना की मग ते टुचुक टुचुक वाजत येत.
हा
आणि मग
बरं दाबते मी.
अहो पण मी घरी गेल्यावर केलं असतं ना आम्ही. होय
काय नाही काय नाही, सरळ व्हा.
थोडस इथं हे करा,
हा, असं इकडे काम आहे अंगावर वा.
अंगावर.
कुठं इथं?
या इथं इथं
इथं मणके इथं असते बाई.
असं अवघडल्यासारखं असं टाक.
बरं वाटतंय का चेअरमन?
हा लय बरं वाटतंय बाई, तुमचा हात अंगाला लागले लय निम दुखणं पळालं आमचं.
हा ना,
हा वरती वरती अजून थोडं. हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फोन घेऊ द्या.
हा फोन फोन.
दमन दमन हा.
अयो हा उचल उचल फोन उचल प्रेम्या. हा बाळू धर जरा मागून. हा हा कोण बोलतोय? सरपंच इकडे येऊ नका. येऊ मी आता इथून येणार आहे. हा अमराईतच आहेत आम्ही आलेलो. मी गावात येणार. अहो किती अर्जंट असेल तर आम्ही येतोय ना आता. निघलेत होय. या आता या.
गांठ्या, सरपंच येऊ राहिले इकडे.
कशाला मारायला येऊ राहिली?
बघा ना आता हे सगळं इस्कूट करणार बरं का.
तर तुम्ही हे करा.
येऊ द्या ना, दवाखान्यात नेते ना.
सुजाताबाई दाबा इथं इथं दाबा.
हा दाबा खांदे दाबा. अयो अयो यम्या.
हा, बरं वाटतं का आता? या.
काय झालं?
ते आंब्याचे झाड चढले आणि वरून धपक्यान पडले.
हा.
सुजाताबाईंना आंबे पाहिजे होते, हे चढले सर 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 आणि पडले धापकन.
हा.
लागलं पाठीला मग.
चेअरमन, तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? अरे कमून शिंग ओढून वासरात घुसू राहिले तुम्ही.
अहो चेअरमनचं वय म्हणजे फक्त चेअरमन साठी एक आकडा आहे. चेअरमन अजून काही म्हातारा झालेला नाही.
असं ना?
हा.
बर, एक काम करा आता, माझ्यासारखा पायगुणी माणूस नाहीये.
हा.
मी आता चेअरमनच्या पाठीला गुडघा लावतो. मी असा गुडघा लावला ना, असे टिच बिच निघून जात असतंय.
गरज नाही आम्हाला. तुमचा किती पायगुण आणि किती हातगुण असला तरी बाईचा स्पर्श आम्हाला झाल्याबरोबर 50% आम्ही नीट झालेलो आहे. आणि अजून 50% राहिलेले आम्ही नीट झालो असतो, पण तेवढे तुम्ही आलात. आम्ही आमचं बघू, तुमचं काय काम असेल ते सांगा, तुम्ही निघा.
असं बरं, ते काम असं होतं. अरे साहेब, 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 साहेब.
चेअरमन नीट झालं.
पाहिलं का?
म्हणजे खोटं होत हे?
सारं खोटं होतं तुमच्याकडून सेवा करायसाठी. बघा आता काय राहना.
चेअरमन गे, थांबा चेअरमन, थांबा. अशी शाळा करता माझ्या बरोबर. थांबा तुम्ही चेअरमन, थांबा.